अनेक ठिकाणी जे आहे ना फार मोठ्या प्रमाणावर पाऊस झाला आहे, नुकसान झालं आहे. आम्ही जे आहे त्या सगळ्यांना म्हणजे येवल्यातसुद्धा, नाशिकमध्ये सुद्धा खूप ठिकाणी झालं. त्याचे जे आपण पंचनामे करून जे आहे रेकॉर्ड वगैरे तयार केलेलं आहे. पण मी आता मगाशीच सांगितलं, खर्चाची ओढाताण असल्यावर थोडंसं ज्या इकडे तिकडे जे सरकावं लागतं आणि आज ना उद्या जे आहे या सगळ्यांच्या जे आहे देणं जे आहे ते सरकार देणारच.
सर, आपण म्हटला होता की नाशिकची जी जिल्हा बँक आहे ती अडचण येते, निवडणूक व्हायला नको. मात्र यावर आता अ, माणिकराव कोकाटे देखील म्हणताय का कुठेतरी छगन भुजबळ यांचा गैरसमज झाला आहे, आपण जे काल विधान केलं होतं त्या संदर्भात.
ठीक आहे, माझा नेहमीच गैरसमज होतो. त्यांचा समज चांगला आहे ना, होऊ द्या. त्यांना म्हणा की अगोदर ही बँक कोणी बुडवली काय त्याची आपल्याला तर माहिती असेल तर सांगा ना, कशा रीतीने बुडवली गेली ती. एक नंबरची बँक होती महाराष्ट्रातली आणि देशातली दोन नंबर. मी काय तिथे नव्हतो संचालक.